Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत पायथागोरस. आता बघा, तुमच्या एकदम डोक्यात स्ट्राईक झालं असेल की पायथागोरस म्हटलं की तुम्ही संख्यावरती त्यांचं काय केलं असेल, आपलं मत मांडलेलं असेल. आता तुमचं जे मत आहे, तुमचं मत बरोबर आहे, कारण पायथागोरस जे आहे तत्त्वज्ञानी, त्यांनी संख्यात्मक पद्धती म्हटलेली आहे आणि तुमच्या डोक्यात आलं असेल की त्यांची जे प्रमेय आपण जे 10वी 9वीमध्ये वगैरे आपण गणितामध्ये जे शिकत असतो ते पूर्ण तुमच्या डोक्यात आलेलं असेल. तर चला, आता तुम्ही जर म्हटलं की हे फिलॉसॉफीमध्ये कसं काय त्यांचा आज आपण विचार करणार आहोत या व्हिडिओमध्ये, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, पायथागोरस म्हटलं की त्यांचे जे आहे संख्या पद्धती, त्यांच्या हातात काय दिसत आहे, एक पिरॅमिड दिसत आहे आणि ते जे आहे पायथागोरस हे संख्यात्मक पद्धतीचे कसे काय त्यांनी आपल्या तत्त्वज्ञानामध्ये एका वेगळ्या प्रकारची व्याख्या केलेली आहे हे बघणार आहोत. त्यांचे शिष्य बघा, संख्या पद्धती ते कुठल्या प्रकारे इथे आपल्याला हा बोटं दाखवून किंवा हात दाखवून बघा डिनोट करत आहे, बॉक्स ठेवलेले असणार आहे इथे आणि ते सांगत आहे की वर्तुळ, चौकोन की कसे याच्यानुसार आपण गणितामध्ये संख्या आणू शकतो, कसे प्रमेय आणू शकतो हे इथे सांगितलेलं असणार आहे. ठीक आहे, पायथागोरस बघितलं तुम्ही, मी पिक्चरायझेशन इथे करून ठेवलेलं आहे. आता आपण महत्त्वाचं म्हणजे मेन मुद्द्यावर येणार आहोत. ठीक आहे, आता पायथागोरस हे जे आहे, पायथागोरस या व्यक्तीविषयी आपण म्हणून की व्यक्तीविषयी, तर थोडंसं प्रिंट मिस्टेक झालेली आहे, व्यक्ती पाहिजे होतं असं, तर व्यक्तीविषयी फारशी निश्चित माहिती उपलब्ध नाही आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे व्यक्ती आहे, जे पर्सन आहे, यांच्याविषयी फारशी महत्त्वाची माहिती नाही दिलेली आहे, ज्या प्रकारे बाकीच्या लोकांचं मिळत असते आपल्याला तत्त्वज्ञानाच्या नुसार. पण पायथागोरसचा संप्रदाय खूप प्रसिद्ध आहे, पण ते सर्व त्यांचे शिष्यच होते असे मात्र नाही. खरे म्हणजे ज्यांना पायथागोरिसियन म्हणतात ते स्वतंत्र लोक होते व त्यांना एक धार्मिक पंथ, त्यांचा एक काय म्हणजे एक धार्मिक पंथ होता आणि ते दक्षिण इटलीत झोटोन या ठिकाणी पायथागोरस नावाच्या सेमियन व्यक्तीने स्थापन केला होता अशी आख्यायिका इथे दिलेली आहे. म्हणजे त्यांचं पूर्ण इथे वर्णन दिलेलं आहे का नाही का, खूप व्यक्ती महत्त्वाचे होते असं काहीच म्हटलं नाही आहे, की असंच काहीतरी लिहून ठेवलेलं आहे की आख्यायिका होती असं त्यांनी म्हटलेलं असणार आहे. पण बघा, आपण गणिताच्या सूत्रामध्ये जेव्हा पायथागोरसचा प्रमेय लावतो ते आपल्याला किती महत्त्वाचं वाटत असते, पण त्यांच्याबद्दल पण जास्त माहिती इथे आपल्याला उपलब्ध दिलेली नाही आहे म्हणते. तर पायथागोरस हा एक आयोनियन होता असे म्हणतात. आता बघा, पहिले आपण जे तीन तत्त्वज्ञानी होऊन गेले कोण होते, थेलिस, ॲनेक्झिमेंडर, ॲनेक्झिमेनिस, हे तुम्ही बघितलेलं असणार आहे. तर हेही एक काय होतात म्हणजे आयोनियन संप्रदायाचेच होते. आणि पायथागोरस स्वतःचे कसे कोणतेच लिखाण उपलब्ध नाही आहे की त्यांनी खूप काही रायटिंग केलेलं आहे, खूप ग्रंथ लिहिलेले आहे, खूप बुक लिहिलेली आहे, असं काहीच त्यांचं लिखाण उपलब्ध नाही आहे. पण त्यांची तथाकथित जी तीन चरित्र आहेत तर ती त्यांच्या मृत्यूनंतर शेकडो वर्षांनी लिहिलेली गेलेली असल्याने त्याचं बराच असा काल्पनिक भागही असावा लागतो. आता बघा, स्वतःने बुक लिहिणं आणि त्याच्यामध्ये जे पात्र आहे त्यांना आख्यायिका म्हणून म्हणजे एकदम लोकांसमोर प्रेझेंट करणं हे वेगळी गोष्ट आहे. आणि जो व्यक्ती मृत्यूच्या नंतर, मेल्यानंतर पण शेकडो वर्षानंतरची त्यांची लिहिलेले जे कोणी असेल, त्यांचे बुक लिहिलेलं असेल, त्यानुसार ते फक्त काल्पनिक पात्र इथे टाकू शकतात असं इथे म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यांच्या जीवनाविषयी बरेच असे इथे अज्ञानच इथे आपल्याला पाहायला मिळते. काल्पनिक म्हणजे काय, फक्त एक आयडिया मांडणे, ठीक आहे. पण पायथागोरसने स्वतः जर लिहिलं, रायटिंग केली असेल तर त्यांची जी आहे व्यक्तिमत्व खूप उठून निघालेलं असतं किंवा आपल्याला खूप वेगवेगळं प्रकार दिसलं असतं. पण जेव्हा आपण म्हणून की एका काल्पनिक भागाचा जेव्हा आपण विचार करतो तर फक्त ते अज्ञानाच्या पडद्यामध्ये लपलेलं असतं, बाकीचं आपल्याला काही दिसत नाही, ठीक आहे. हे झाली होती पायथागोरस विषयीची पूर्ण पार्श्वभूमी. आता बघणार आहोत आपण, मानव हा या जगात एक अनोळखी प्राणी आहे, बरोबर आहे. आपण पण काय अनोळखीच प्राणी आहे. आणि शरीर हे आरम्याचे थडगे आहे असे असले तरी मात्र आपण आत्मघात करून त्यापासून सुटका करून घेता कामा नये, कारण आपण ईश्वराची जंगम मालमत्ता आहोत व ईश्वर आपला मेंढपाळ आहे. आपणास या जगातूनही सुटका करून घेण्याचा अधिकार नाही. तर बघा ते काय म्हणतात, हे जे आपले शरीर आहे हे देवाचे काय आहे, जंगम मालमत्ता आहे, म्हणजे खूप सारी मालमत्ता आहे, ठीक आहे. आणि हे आपल्याला याच्यामध्ये सुटका करून स्वतःहून घेता येते का नाही. जेव्हा ईश्वरांनी म्हटलं की बाई तू चला जा, आता ते आपलं मरण ते जे नॅचरल असलं पाहिजे. पण ते म्हणतात की ईश्वरांनी जेव्हा ही सगळी आपल्याला संपत्ती दिलेली आहे तर आपला अधिकार होत नाही की आपण त्याला पूर्णपणे स्वतःहून बर्बाद करायचा, ठीक आहे. आणि या जगात तीन प्रकारचे लोक असतात. तर सर्वात कनिष्ठ प्रकारचे लोक तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यात कनिष्ठ, ठीक आहे. आणि हे ऑलिम्पिक खेळाच्या सामन्यासाठी खरेदी विक्री करण्यासाठी येतात तसे म्हणतात, त्यांच्याहून जरा श्रेष्ठ असतात. ते क्रीडात स्पर्धक म्हणून भाग घेण्यासाठी जे येतात त्यांच्यासारखे असतात. पण सर्वात श्रेष्ठ प्रतीचे जे लोक असतात ते निव्वळ बघण्याचेच काम इथे करत असतात. काय म्हटलेलं आहे, जे कनिष्ठ लोक असतात तर ते काय करतात, तर क्रीडा स्पर्धकाच्या याच्यामध्ये खरेदी विक्री करत असतात. पण जे सगळ्यात श्रेष्ठ व्यक्ती आहे ते काय करत असतात, फक्त निव्वळ प्रदर्शन करत असतात, फक्त ते बघत असतात. असं कोण म्हणते, पायथागोरस म्हणतात. आणि सर्वात शुद्ध जीव हे निष्काम विज्ञान भग्यासारखे विज्ञाना आपण का म्हणून निष्काम विज्ञानाभ्यासाचे असते व त्यांचा जो पूर्णपणे वाहून घेतो तो खरा तत्वज्ञानी असतो व तो अत्यंत प्रभावीपणे किंवा आपण म्हणून प्रभावीपणे म्हणून किंवा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपली सुटका करून घेत असतो. आणि माणसाचे साधारणपणे तीनच इथे प्रकार सांगितलेले असणार आहे. आणि ही जी त्रिविविध आहे प्लेटोने प्रथम मांडलेली होती. म्हणजे बघा, ही जी पायथागोरसची आहे यांनी जे तीन प्रकारचे सांगितलेले आहे की प्रकार असतात, तर हे सगळ्यात पहिले कोण म्हणतात, तर म्हणतात की प्लेटोनी म्हटलेली आहे. पण त्रिविविध आत्म्याची जी कल्पना आहे प्रथम पायथागोरसनेच मांडली असावी असे इथे आपल्याला दिसत आहे. म्हणजे हे जी गोष्ट आहे काल्पनिक जी गोष्ट आहे, त्रिविविधताची गोष्ट आहे, ही प्लेटोनी मांडलेली आहे असं त्यांना म्हणायचं आहे. पण ही जी आत्म्याची कल्पना ही जी आहे प्रथम फक्त पायथागोरसने मांडलेली असणार आहे. याच्यातून एकही क्वेश्चन इथे आपल्याला बघायला गेलं की आत्म्यालाही पायथागोरसने मान्यता दिलेली आहे का, त्या काय होणार आहे, हो ठीक आहे. तसं ते MCQs येत नाही आपल्याला, आपल्याला फक्त रायटिंग येते, त्यानुसारच मी हे सगळं तुमच्यापर्यंत पोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे की तुम्हाला पेपरमध्ये लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, एकही शब्द मी तिथे स्किप केलेला नसणार आहे. ठीक आहे, तर ते म्हणतात की माणसाचे तीन प्रकाराचे विभाजन मग कुठल्या प्रकारे होत असते, तर म्हणतात पहिलं जे आहे प्रज्ञाप्रेमी असला पाहिजे. ठीक आहे, नंतर आहे आत्मनिष्ठा किंवा अस्मितेचे असले पाहिजे, नंतर आहे संपत्तीचे प्रेमी असलं पाहिजे. म्हणजे तीन प्रकारचे माणसाची इथे व्याख्या केलेली पायथागोरसनी. ते म्हणतात पहिलं प्रज्ञाप्रेमी असला पाहिजे, दुसरं कोणतं आहे आत्मप्रतिष्ठा असली पाहिजे, म्हणजे अस्मिता असली पाहिजे, हो की नाही. म्हणजे कुठेही जर आपला अपमान झाला तर आपल्याला कसं ठेस लागतं की नाही, त्याच प्रकारे. नंतर संपत्तीचे प्रेमी असलं पाहिजे ना. लोक पायथागोरसची नीतिविषयक मते हल्लीच्या नीतिविषयक किंवा मूल्यविषयक मताहून फार वेगळी इथे आपल्याला पाहायला मिळत असते. चला समोर बघू की या जगातील वस्तूंना आपण त्यांच्या गुणधर्मावरून ओळखतो, बरोबर आहे. वस्तूचं जर आपण बघितलं क्वालिटी आणि क्वांटिटी या दोनच भागामध्ये आपण त्याचं विभाजन करत असतो. म्हणून ते म्हणतात की कुठली पण जर वस्तू असेल तर त्याला आपण गुणधर्मानुसारच इथे ओळखत असतो आणि या गुणधर्म हे विशिष्ट स्वरूपाचेच असतात आणि ते सर्वदेशीय म्हणजे युनिव्हर्सल नसतात. तर त्यापैकी काही गुणधर्म काही वस्तूच्या ठिकाणी असतात तर इतर काही इतर वस्तूच्या ठिकाणी असतात. म्हणजे काही असं आपण समजू सांगतो काय का हीच वस्तू पर्टिक्युलर हिचं काय आहे 100% आहे, नाही, कुठली गोष्ट 100% नाही, काहीतरी 1% तरी त्याच्यामध्ये काय असते, खोट असते. म्हणून ते म्हणतात की कुठली पण गोष्ट जी आहे 100% राहत नाही, त्याच्यामध्ये पण काही ना काही त्रुटी असतेच. ठीक आहे.
उदाहरणार्थ ते म्हणतात की झाडाचे पान हिरवे आहे, सगळ्यांनाच माहिती आहे झाडाचे पान काय असते, हिरवे असतात, पण सर्वच झाडाचे पाने हिरवी नसतात. ऑब्झर्वेशन करा आता, काही डार्क हिरवी असतात, काही अशी पोपटी असतात, एकदमच डार्क असे कंच हिरवी असतात एकदम. आता तुम्हाला जर बघायचं असेल की खरंच हे पायथागोरसची हे जे संख्या म्हणजे आपण काय म्हणून थिअरी आहे हे खरंच बरोबर आहे का, तुम्ही आता ऑब्झर्वेशन करा, कारण तो फिलॉसॉफीचे स्टुडंट आहात तुम्ही, तत्त्वज्ञानी झालेले आहात सगळेजण, तर तुम्हाला ऑब्झर्वेशन पण करता आलं पाहिजे की आता पायथागोरस म्हणतात की सगळेच झाडे काय असतात तर हिरवी असतात, पण सर्वच झाडांची पाने हिरवी नसतात. हे दोन्ही पण गोष्टी सांगितलेली आहेत. काही पिवळी असतात, काही लाल असतात इत्यादी वेगवेगळ्या रंगाची असू शकतात म्हणतात किंवा असतात, काहींना रंग असा नसतोही. ही गोष्ट रुची बाब याच्याही बाबतीत असते. काहींचे जे गोड आहे तर काही आंबट असतात, काही तुरट असतात, तर काही कडू असतात. बघितलं ना तुम्ही की जी चव असते ती वेगवेगळ्या पदार्थामध्ये वेगवेगळी असते. आता तुमच्या डोक्यात आलं असेल का बघा, झुणका भाकर असते की आपण काय म्हणतो त्याला, आपण पिठलं म्हणतो ना, बेसन. आता बघा तुम्ही 10 लोकांकडनं तर पिठलं करत असाल किंवा झुणका करत असाल तर सगळ्यांची काय असते चव वेगवेगळीच दिसणार आहे. दिलं हे बेसन एकच दिलं, जे आहे इंग्रेडियंट्स दिलेले आहे ते एकच, पण सगळ्यांच्या हातची चव कशी वेगवेगळी असते. तसंच पायथागोरसला आपण सांगायचं असणार आहे की सगळे जे झाडं आहे ते हिरवे असते असं नाही, तर काही वेगवेगळी पण असते, काही लाल असते, काही हिरवी असते, असं त्यांना म्हणायचं आहे. वस्तूची चवही तशी असते, काही आंबट असते, काही तुरट असते, काही कडू असते. ठीक आहे. आणि पंचज्ञानेंद्रियांना प्रतीत होणाऱ्या गुणधर्मापैकी कोणत्याही विशिष्ट गुणधर्म सर्वदेशीय सर्वांमध्ये असणारा असा नसतो, पण असा एकमात्र गुणधर्म आहे. म्हणजे आता ते म्हणतात की सर्व जे काही आहे विशिष्ट गुणधर्मापुरती इथे मर्यादित नसते, सर्वच युनिव्हर्सल इथे आपल्याला पाहायला मिळत नाही, तर काही वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे गुणधर्म पण आपल्याला पाहायला मिळत असते. जो या विश्वातील सर्व वस्तूंमध्ये अपरिहार्यपणे पाहावयास सापडतो, त्यांना मर्यादा पडत नाही. तर जो जड व अजड, स्थल व सूक्ष्म सर्व प्रकारच्या वस्तूत पाहावयास सापडतो आणि तो म्हणजे वस्तुसंख्या, म्हणजे नंबर सिस्टीम की आपण म्हणू की गणनीय, ठीक आहे, काउंटेबल. म्हणजे ते म्हणजे सगळ्याच गोष्टी पाहायला मिळणार नाही सगळ्याच याच्यामध्ये, पण ही जी वस्तूची जी नंबर सिस्टीम आहे ही सगळीचकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून पायथागोरसला काय म्हटलं जाते, सांख्यिकीय पद्धतीचे जनक म्हटले जाते. ठीक आहे. आणि त्यांनी जे सांख्यिकीय पद्धती मांडली, पहिले ते पहिले होऊन गेलेले, आपण त्यांना जनक नाही म्हणू शकत, पहिले पण काही लोक होऊन गेले, पण या थिअरीला सगळ्यात महत्त्वाचं जे मूल्यवान पदावरती घेऊन गेलेले होते ते कोण होते, पायथागोरस होते. आणि आजही आपण पहिले जेवढे शतकं होऊन गेलेले आहेत, आजही आपण सांख्यिकीय पद्धतीमध्ये पायथागोरसचं नाव घ्यायला विसरत नाही आणि त्यांचे प्रमेय पण आपण विसरत नाही. ठीक आहे. मग ही संख्या पद्धती कशा प्रकारे असते हे इथे आपल्याला पिक्चरायझेशन करून मी सांगितलेलं आहे. हे बघा, इथे त्यांनी काय केलेलं आहे, -1 5 जे असेल ते नंबर सिस्टीममध्ये पण त्यांनी आणलेलं आहे, प्लस सिस्टीममध्ये पण आणलेलं आहे, मल्टिप्लायमध्ये पण आणलेलं आहे, बॉक्समध्ये पण आणलेलं आहे. आता तुम्ही जर बघितलं असेल, आतापर्यंत तुम्ही मॅथ्सच शिकत होते 10वीपर्यंत, ठीक आहे. BS first इयरपासून म्हणजे आपण म्हणून की KG 1चं ज्या मुलाला ते आपण 1 2 3 शिकवत असतो, तर जोपर्यंत आपण 12वी 11वीपर्यंत किंवा आपण म्हणून की नंतरही शिकवू शकता तुम्ही गणित सिस्टीम, तर त्यानुसार त्यांना पायथागोरस यांनी जेही सगळं युनिव्हर्सल आहे ते काय असणार आहे, आपण म्हणून की संख्या सिस्टीम आहे, गणनीय पद्धती आहे, काउंटेबल आहे. आपण युनिव्हर्सल पण आपण म्हणू शकतो किंवा नाही पण म्हणू शकत, तर याच्यावर पण काही ना काही तोड असते, ठीक आहे. म्हणून ही जी संख्या पद्धती कोणी आणलेली होती, मॅथ्सची मॅथ्स आणि काय म्हटलं तर ते त्याला काउंटेबल म्हणजे गणनीय पद्धती हे कोणी आणली होती, पायथागोरसनी आणली होती, ठीक आहे. आणि ज्या विश्वात संख्या आणि आकडाच नाही अशा विश्वाची कल्पनाच आपण करू शकत नाही. आता बघा विचार करा, ही जी संख्याच पद्धती नसती, वस्तूच नसती, त्याला आपण काउंटेबल नसतं करू शकत असतो, तर तुम्ही काय केलं असतं हा फक्त विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचं उत्तर, तुमचं मत तुम्ही इथे मांडू शकता, ठीक आहे. तशी जी कल्पना जर करते तर आपल्याला प्लस मायनस भागाकार गुणाकार संख्या नंबर सिस्टीममध्ये किती आहे किती नाही आहे, ऑर्डर सिस्टीममध्ये मांडलं नसतं आपण, प्लस मायनसमध्ये पण नसतं केलं. पण पुढे जाऊन असेही म्हणता येईल की एखाद्या वेळी ज्या विश्वात रंग, गंध, नांद, रुची यासारखे गुणधर्मच नाही अशा विश्वाची कल्पना करता येईल, पण ज्या विश्वात आकडा किंवा संख्याच नाही असे विश्व अकल्पनीय आहे. म्हणजेच संख्या किंवा अंक, आपण त्याला आकडा म्हणून, एक नंबर म्हणून, या जगातील अत्यंत महत्त्वाची वस्तू किंवा गुणधर्म आहे व या विश्वाच्या रचनेत त्यांना मूलभूत काय आहे, स्थान दिलेलं आहे. कधी कधी ते विश्वामध्ये रंग, रूप, रव, चव नसली तरी चालते, पण संख्या सिस्टम इथे असली पाहिजे. संख्याशिवाय आपली ही जी कल्पना आहे हे अकाल्पनिकतेच्या रूपामध्ये येणार आहे. आणि म्हणूनच विश्व काय आहे, हे एक शून्य पण काय आहे, एक संख्या सिस्टीम दिलेली असणार आहे. तर आणि या विश्वात ज्या गणन करता येत नाही, त्याचे मोजमाप करता येत नाही, जे मेय नाही, जे इतके तितके आहे असे म्हणता येत नाही, असे काहीच असू शकत नाही. तर पायथागोरस त्यांनी केवळ व्यावहारिक किंवा आपण काय म्हणू ना व्यापारी उपयोगाकरिता उपयोगापुरता किंवा गणिताचा अभ्यास मर्यादित न ठेवता त्यांच्या पलीकडे जाऊन त्याने शुद्ध गणिताचा पाया इथे घातलेला इथे आपल्याला दिसणार आहे. म्हणजे पायथागोरसने जेव्हा संख्येची पद्धती मांडलेली आहे तर त्यांचे जे विचार आहे सगळ्यांना पटलेले आहे आणि त्यांच्या ज्यानुसार आजही आपण आपल्या जीवनामध्ये व्यवहारामध्ये गणित मॅथेमॅटिक्स हे काय असते आणतच असतो, करतच असतो. आणि तुमच्या जीवनामध्ये जेव्हा आपण बघितलं 5 रुपये तुम्ही घेऊन गेलेले आहे तरी तुम्ही काय करता, मला 5 रुपयाची वस्तू द्या, नाही त्यांनी नाही म्हटलं की 10 रुपयाची, तर तुम्ही काउंट करत असता की माझ्याकडे किती पैसे आणि मला द्यायचे किती असणार आहे, ठीक आहे मार्केटमध्ये. तर आता आपण फक्त एक रिकॅप करून घेऊया.
तर चला, पायथागोरस बघा, यांचे पिक्चरायझेशन करून मी दाखवलेलं होतं त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर पायथागोरस यांचा संप्रदाय कुठून आलेला आहे? ठीक आहे. मग त्यांनी का बरं माणसाचे तीनच प्रकार म्हटलेले आहे आणि पहिले कोणी म्हटलेलं होतं हेही प्लेटोनी सांगितलेलं असणार आहे. नंतर काय सांगितलेलं आहे पायथागोरसनी त्यांनी पण सांगितलेलं असणार आहे. मग त्यांनी उदाहरण दिलं झाडांचं, चवाचं, आपण जे रुची म्हणतो किंवा आंबट तुरट वगैरे सगळ्यांचं इथे मग ते म्हणतात की काही ना काही वस्तुसंख्या असली पाहिजे, गणितीय पद्धती असली पाहिजे ना, आणि त्यानुसारच आपल्या आपण जेव्हा जगामध्ये आपण वावरत असतो, व्यावहारिक बनत असतो किंवा आपण म्हणून की व्यापारिक उपयोगानुसार पण आपण काय करतो, संख्या सिस्टीमलाच इथे महत्त्व देत असतो. असं कोण म्हणतात? पायथागोरस म्हणतात. आणि त्यानुसारच हा व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.